नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही महिन्यांपूर्वी बीड जिल्ह्यामध्ये चारही बाजूला बिबट्या असेल किंवा वाघ असेल दिसल्याच्या चर्चा पुढे येत होत्या. काही ठिकाणी जनावरांचा फडशाही पाडल्याचे निदर्शनास आले होते, तर काही ठिकाणी माणसांवरही हल्ले केल्याच्या घटना समोर आल्या होत्या. मात्र मध्यंतरी थोड्याशी ही चर्चा बंद झाली होती. कुठे वाघ किंवा बिबट्या दिसला नव्हता. मात्र पुन्हा एकदा वाघाचे दर्शन झाल्याचे प्रत्यक्षदर्शी शेतकऱ्याने सांगितले आहे. केज तालुक्यातील चिंचोली माळी येथे वरपगाव आणि उत्तरेश्वर पिंपरीकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूला सचिन राऊत यांचे शेत आहे. बुधवारी सायंकाळी सातच्या सुमारास ते त्यांच्या त्या शेतात असताना त्यांना प्रत्यक्ष वाघ दिसला आणि ही गोष्ट त्यांनी वन विभागाला सांगितल्यानंतर आज म्हणजे गुरुवारी वन विभागाचे भालेराव असतील किंवा इतर काही कर्मचारी असतील त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचे त्यांना ठसेसुद्धा दिसून आलेले आहेत. म्हणजेच वाघ नेमकं वाघाचेच ठसे आहेत की अन्य कुठल्या प्राण्याचे याचे म्हणजे चाचपणी होईल, परंतु सचिन राऊत यांनी प्रत्यक्ष तो वाघ पाहिला हे अगदी विश्वासाने आणि ठामपणे ते सांगत आहेत. त्यामुळे चिंचोली माळी परिसरामध्ये थोडीसे भीतीचे वातावरण, दहशतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे वन विभागाने नक्कीच या ठिकाणी हे ठसे आहेत तर त्या वाघाचा माग घेतला पाहिजे आणि शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना त्या भीतीतून दूर केलं पाहिजे. वाघाचा शोध घेऊन जेरबंद होणे गरजेचे आहे. जेरबंद झाल्यानंतर शेतकरी सुटकेचा निश्वास सोडतील. सध्या पिकांना पाणी देण्याचे दिवस आहेत. लाईट तर रात्रीच असते. शेतकऱ्यांना शेतात जावं लागतं. त्यामुळे अशा प्राण्यांपासून धोका निर्माण होऊ नये म्हणून वन विभागाने याची काळजी घेणे गरजेचे आहे. ठश्यांचे नमुने वन विभागांच्या कर्मचाऱ्यांनी घेऊन गेलेले आहेत आणि त्यांनीही तात्काळ ही माहिती द्यावी की नेमके हे ठसे वाघाचेच आहेत की अन्य कुठल्या प्राण्याचे. मात्र प्रत्यक्षदर्शी सचिन राऊत याने मात्र ठामपणे सांगितले आहे की तो वाघच होता. त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे.